नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. भारत सरकारने बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त दोन हजार पंचवीस हे जनजातीय गौरव वर्ष जाहीर केले आहे. या निमित्ताने पंधरा सप्टेंबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत आश्रमशाळा आणि वसतिगृहांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन होणार आहेत. आदिवासी राष्ट्रपुरुषांच्या स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानाचे स्मरण आणि नवीन पिढीला त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव व्हावी यासाठी हे उपक्रम राबविले जात आहेत. याच अनुषंगाने देवरी येथे आमदार संजय पुराम यांच्या अध्यक्षतेखाली जनजातीय गौरव कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, बोरगाव बाजार येथील विद्यार्थिनी कु अवंती गेंदलाल मडावी हिची नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी, नागपूर येथे विधी शाखेच्या पदवी अभ्यासक्रमासाठी निवड झाली. तिचा अभ्यास ऑनलाईन प्रणालीवर अवलंबून असल्याने न्यूक्लियस बजेट योजनेतून तिला आमदारांच्या हस्ते लॅपटॉप वितरित करण्यात आले. याप्रसंगी तिचे पालक, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, वसतिगृहाचे गृहपाल आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.